नमस्कार, एस एस खाऊवालेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त चमचमीत अशी पावभाजी. अगदी झटपट अशी वीस ते पंचवीस मिनिटातच ही पावभाजी तयार होते. पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या मी इथे चिरून घेतलेल्या आहेत. यामध्ये बटाटा, फ्लॉवर, शिमला मिरची, मटार, एक गाजर आणि एक छोटं बीट घेतलेलं आहे. बीटमुळे भाजीला रंग खूप छान येतो. आता या सर्व भाज्या आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी सर्व भाज्या कुकरमध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि कुकर थंड झाल्यानंतर भाज्या एका परातीमध्ये काढून घ्यायच्या. आता सर्व भाज्या स्मॅशरने अगदी बारीक अशा स्मॅश करून घ्यायच्या. भाज्या स्मॅश करून झाल्या की आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. पावभाजी बनवतोय त्यामुळे तेल थोडं जास्ती घातलेलं चालतं. तुम्ही तेलाबरोबर बटरही घालू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं घालून बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आणि मग त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर धना पावडर घालायची आहे. त्यानंतर गरम मसाला, एक मोठा चमचा पावभाजी मसाला, तसेच दोन मोठे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. काश्मीरी मिरची पावडरमुळे भाजीला रंग खूप छान येतो. मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. मसाले परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. इथे मी दोन मोठे टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण स्मॅश केलेली भाजी टाकून घेणार आहोत. भाजी टाकली की ती व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाजी केली की अगदी वीस ते पंचवीस मिनिटात भाजी तयार होते. आता सर्व भाजी मिक्स करून झालेली आहे. पाहू शकता भाजी अगदी घट्ट दिसत आहे, त्यामुळे आपण थोडं पाणी घालणार आहोत. भाजी खूप पातळ करायची नाहीये आणि जास्त दाटसरही करायची नाहीये, कारण की भाजी थंड झाल्यावर अजून घट्ट होते. आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे बटर घालून घेणार आहोत. पाहू शकता भाजीला खूप छान रंग आलेला आहे आणि चवही तितकीच छान लागते. अगदी हॉटेलमध्ये मिळणाऱ्या भाजीसारखी चव लागते. पाच मिनिटे भाजी उकळू द्यायची आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तयार आहे आपली चमचमीत आणि झणझणीत अशी पावभाजी. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली.
व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.